मस्त असा कुरकुरीत आपला crispy corn खाण्यासाठी रेडी आहे. चला तर मग आज आपण बनवूया crispy corn.
आज आपण बनवणार आहोत crispy corn. त्यासाठी आपण फ्रेश एक मोठा बाउल मक्याचे दाणे घेतलेले आहेत. आता आपण ह्यांना 5 ते 6 मिनिट उकळून घ्यायचं आहे. त्यासाठी आपण 3 ते 4 कप पाणी उकळायला ठेवलेलं आहे. याच्यात आपण थोडंसं मीठ घालून घेऊया. पाण्याला छान उकळी येऊन द्यायची. मीठ घालून घ्यायचं. मीठ घातल्यामुळे आपल्या कॉर्नला मिठाची चव लागते छान. याच्यानंतर आपण हे कॉर्न जे आहे ते हळू घालून घ्यायचे. अंगावर पाणी गरम उडलं नाही पाहिजे. 6 मिनिट आपण ह्याला व्यवस्थित बॉईल होऊन द्यायचं. 6 मिनिट होता आले की हे वरती तरंगायला लागतात.
अशाच मस्त झणझणीत आणि चमचमीत रेसिपी बघण्यासाठी Taste of Maharashtra Marathi recipe YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
6 मिनटं कॉर्न आपले छान उकळत आहेत. कॉर्न खूप छान असे फुललेले आहे. आता आपण हे एका जाळीत काढून घेऊन याचं पाणी सगळं निथळून द्यायचं. 2 मिनटं कॉर्नचं सगळं पाणी निथळून द्यायचं. मग दुसऱ्या एका बाउलमध्ये आपण त्याला काढून घेऊया. कॉर्न आपले छान कुरकुरीत होण्यासाठी आपण याच्यात 2 चमचे कॉर्नचं पीठ म्हणजे मक्याचं पीठ आणि 2 चमचे मैदा घालून घ्यायचा. आता हे व्यवस्थित आपण हलवून घ्यायचं. कॉर्नचं पीठ आणि मैदा हे आपल्या कॉर्नला व्यवस्थित लागले मक्यांना. कॉर्नचं पीठ आणि मैदा ह्याचं जे कोटिंग आहे ते आपल्या मक्याच्या दाण्यांना म्हणजे कॉर्नच्या दाण्यांना व्यवस्थित लागलं पाहिजे. पण जे कॉर्नचं आणि मैद्याचं पीठ दोन्ही ह्याच्यात घातलेलं आहे 2-2 चमचे, ते व्यवस्थित ह्या कॉर्नच्या दाण्यांना लागलेलं आहे. आता ह्याला आपण फ्राय करून घेऊया.
कॉर्नच्या खाली हे जे पीठ आहे ते आपण व्यवस्थित चाळणीने चाळून घ्यायचं आहे, म्हणजे ते तळताना मध्ये मध्ये येणार नाही. चला तर मग आपण आपले कॉर्न तळायला चालू करूया. कॉर्न तळण्यासाठी आपण मीडियम आचेवर, मीडियम मंद गॅसवरती आपण तेल तापायला ठेवलेलं आहे. कॉर्न हा फुलून फुटू शकतो आणि अंगावर तेल उडू शकतं, म्हणून आपण मंद गॅसवरच हे तळून घ्यायचे. जितक्या मंद आचेवर तुम्ही तळून घेताल तितके आपले कॉर्न छान क्रिस्पी होतील. तेल आपलं छान तापलेलं आहे. मध्यम आचेवर आपण गॅस ठेवलेला आहे. त्याच्यात आपण कॉर्न टाकून घेऊया. प्रिकॉशनसाठी आपण ह्याला हाफ झाकून ठेवायचं, म्हणजे आपल्या अंगावरती उडणार नाही. पण इकडे साईडला आपण अशी जागा सोडलेली आहे ज्याच्यातून हवा पास होईल. 2 ते 3 मिनिटं आपण ह्याला फ्राय होऊन द्यायचं. छान मंद गॅसवर हे पहा आपले कॉर्न छान तळले जात आहेत. परत आपण झाकण ठेवून देऊया. या झाकणाला स्टीम तयार होती म्हणून मध्ये मध्ये सारखं काढून घ्यायचं, नाहीतर ते पाणी तेलात पडेल. कॉर्न आपले अजिबात फुटलेले नाही आहेत. मंद गॅसवर आपण छान असे कुरकुरीत कॉर्न तुम्ही बघू शकता तळून घ्यायचे. आपण बार्बेक्यू नेशनला गेल्यावरती असे crispy corn मिळतात, घरी पण आपले इतक्या इझिली मस्त तयार होतात. मंद गॅसवर 7 ते 8 मिनिटं असे मस्त आपले कॉर्न गोल्डन ब्राऊन झालेले आहेत. याला आपण आता सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. छान मीडियम आचेवर, मंद आचेवर आपले हे कॉर्न 7 ते 8 मिनिटं आपण व्यवस्थित बारीक गॅसवर फ्राय करून घ्यायचे. आणि आता आपण ह्याच्यात फक्त मीठ घातलेलं आहे, तर आता आपण ह्याच्यामध्ये काश्मीरी लाल मिर्च पावडर ॲड करून घेऊयात. मुलं खाणारे, मोठे खाणारे जसं असेल त्याच्याप्रमाणे आपण ह्याच्यात कमी जास्त प्रमाणात तुमच्या आवडीनुसार तुम्ही तिखट घालायचं. थोडंसं हलकं मीठ घालायचं आणि आपण चाट मसाला टाकून घेऊया.
याला आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. याच्यात आपण आवडीनुसार कांदा आणि कोथिंबीर पण घालू शकतो, पण ते कांदा घातला की तुमचे कॉर्न हे मऊ होऊ शकतात, त्यामुळे ते आयत्या वेळेला खायच्या वेळेलाच घाला. आणि आपण ह्याच्यात थोडीशी कोथिंबीर घालू शकतो. अशा प्रकारे आपले हे कॉर्न खाण्यासाठी तयार आहे.
मस्त असा कुरकुरीत आपला crispy corn खाण्यासाठी रेडी आहे.